एक विवाहित महिला एका लॉजमधल्या रूममध्ये गेलेली होती. तिच्या नावानं त्या ठिकाणी रूम बुक केलेली होती आणि ती महिला त्या रूममध्ये होती. पण बरेच घंटे उल उलटून गेले तरीही त्या रूमचा दरवाजा उघडला नाही आणि तो दो रूमचा दरवाजा वाजलासुद्धा नाही. म्हणून त्या ठिकाणी तो हॉटेलचा एक हेल्पर त्या ठिकाणी गेला, रूमचा दरवाजा वाजून पाहिला, पण मात्र त्याला आतमध्ये काही रिस्पॉन्स आला नाही, कोणीही उत्तर दिलं नाही. म्हणून त्यानं घटनेची माहिती ग हॉटेल जो चालक होता त्याला दिली आणि त्यांनी त्याला संशय आल्यामुळं तात्काळ एकशे बारा नंबर डायल केला आणि थेट पोलिसांना संपर्क केला. पोलीस घटनास्थळी आले, रूमचा दरवाजा उघडण्यात आला तर आतमध्ये एक विवाहित महिला मृत अवस्थेत पडली होती आणि ती महिला एक विवाहित होती. आता तिला नेमकं कोणी का मारलं होतं आणि तिचा मृत्यू का झाला होता हा तपास पोलिसांना करायचा होता. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशमधील फरीदाबाद इथली. फरीदाबादमध्ये राहणारी एक महिला होती, ते तिचं सासर होतं आणि ती त्याच सासरच्या ठिकाणी राहायची आणि त्या ठिकाणी राहत असतानाच ती एका व्यक्तीला भेटण्यासाठी त्या ठिकाणी असणारं जे ग्रीनफील्ड हॉटेल आहे ओयोचं, ती त्या ठिकाणी भेटण्यासाठी गेली होती आणि संपूर्ण घटना पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीसला घडलेली होती. आता एक विवाहित महिला हॉटेलमध्ये गेली आणि वापस आली नाही, तिनं काही रिस्पॉन्स दिला नाही, म्हणून हॉटेल हेल्परने तिचं दार वाजवलं, त्या ठिकाणी तिचा दार रिस्पॉन्स आला नाही म्हणून चालकाला सांगितलं, चालक पोलीस स्टेशनला सांगितलं, पोलीस आले, पंचनामा केला, महिलेचा मृतदेह ताब्यात घेतला, पोस्टमॉर्टमसाठी हॉटेल हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आला. पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट येणार होता, पण ज्या ठिकाणी मृतदेह सापडला त्या ठिकाणी वरती फॅनला बांधलेली एक ओढणीसुद्धा होती. आता हे संपूर्ण प्रकरण पोलिसांनी तिच्या घरच्यांना सांगितलं, नातेवाईकांना सांगितलं. तेव्हा त्या महिलेचा जो भाऊ होता त्यानं संपूर्ण प्रकार सांगितला आणि एका व्यक्तीविरोधात एफ आय आर दाखल करण्याची मागणी केली आणि त्याच्या विरोधात त्यानं फिर्यादसुद्धा दिली. त्यानं सांगितलं की त्याची जी ही बहीण आहे तिचं नाव आहे पूनम, तिचं लग्न झालेलं आहे आणि तिला याच फरीदाबादमध्ये दिलेलं होतं, पण तरीसुद्धा त्यांच्याच नात्यातला एक संजीव नावाचा व्यक्ती आहे आणि तेच हिला फोन करून बोलवायचा, विविध ठिकाणी न्यायचा, कारण की तो जवळचाच नातेवाईक होता. पण मात्र त्याच्या मनामध्ये वेगळंच काहीतरी चालू होतं.
आणि ज्यावेळी तिनं आत्महत्या केली किंवा तिचा मृत्यू झाला त्याच वेळी त्या संजीवनं याला तिच्या भावाला फोन करून सांगितलं होतं की तिचा मृत्यू झालाय, तू तात्काळ या ठिकाणी ये. मग पोलिसांच्या अगोदरसुद्धा ही माहिती संजीवला कसं काय कळाली आणि त्यानं मला ही घटना कसं काय सांगितली आणि तोच तिच्या संपर्कात होता, त्यानंच तिला रूम बुक करायला लावली आणि तोच तिला या ठिकाणी भेटायला आला होता, असे विविध आरोप या पूनमच्या भावाने त्या संजीववर केलेले आहेत. पोलिसांनी सुद्धा गांभीर्यानं फिर्याद एफ आय आर नोंदवून घेतलेला आहे आणि तो जो संजीव आहे त्याचा तपास पोलीस करत आहेत, पण सध्या तो फरार असल्याचं सुद्धा सांगितलं जातं. पण पूर्ण फरार होऊन होऊन तरी कुठं होईल, पोलीस त्याला ताब्यात घेतीलच असं सुद्धा आश्वासन पोलिसांनी दिलेलं आहे. आणि त्या आरोपी विरोधात, तो जो संजीव आहे त्याच्या विरोधात सूरजकुंड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि ती जी महिला आहे तिचे कॉल रेकॉर्डिंग्स आणि अधिक तपाससुद्धा याच पोलीस स्टेशनचे पोलीस करत आहेत. पण जर आपण पाहिलं तर आजकाल समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये विवाहबाह्य संबंधाचं प्रमाण कशा पद्धतीनं वाढत चाललंय, कोण कोणाला भेटायला जंगलात जातंय, कोण कोणाला भेटायला हॉटेलमध्ये जातंय, रूममध्ये जातंय, कुठं जातंय आणि कशा कशा घटना घडतायत हे आपल्याला या गावरान गोष्टीच्या माध्यमातून समजत आहेत. या गोष्टी, या घटना तुम्हाला कशा वाटतात हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.